जन्मकुंडलीत प्रथम स्थानी लग्नात गुरुग्रह असणे हे अत्यंत शुभ मानले जाते. गुरु हा ज्ञान, धर्म, अध्यात्म, नीतिमत्ता, समृद्धी, शिक्षण, सौजन्य आणि सकारात्मकतेचा कारक ग्रह आहे. जेव्हा गुरु प्रथम स्थानी येतो तेव्हा त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर आणि संपूर्ण आयुष्यावर त्याचा मोठा प्रभाव पडतो. प्रथम स्थानी गुरुग्रहाचे सामान्य फल. व्यक्तिमत्व. व्यक्ती अत्यंत आदर्शवादी, धार्मिक, प्रामाणिक असतो. चेहऱ्यावर तेज असते. व्यक्तिमत्व आकर्षक असते. संयमी, सौम्य, सर्वांना मदत करणारी वृत्ती असते. आर्थिक दृष्ट्या भरभराट होते. नशिबाची साथ सहज मिळते. शिक्षण व करिअर. विद्या, शास्त्र, धर्म यामध्ये विशेष रुची असते. उच्च शिक्षणाची संधी मिळते. गुरुजनांचे मार्गदर्शन सतत मिळते. आध्यात्मिक झुकाव असतो. धार्मिक संस्कार, आध्यात्मिक प्रगतीकडे झुकाव असतो. चांगले गुरु किंवा आध्यात्मिक मार्गदर्शक सहज मिळतात. नातेसंबंधामध्ये कुटुंबात मान सन्मान मिळतो. विवाह जीवन सहसा आनंदी राहते. जन्मकुंडली प्रथम स्थानी बुध ग्रह. प्रथम स्थानी बुध ग्रहाचा प्रभाव. बुद्धिमत्ता व तीव्र विचारशक्ती. असे व्यक्ती हुशार, चपळ, विचार करणारे आणि लवकर शिकणारे असतात. उत्कृष्ट संवाद कौशल्य. वाणी मधुर, स्पष्ट आणि आकर्षक असते. अशी व्यक्ती संवादात पटाईत असतात. व्यापार व लेखन कौशल्य. व्यापार, लेखन, वकिली, अध्ययन, पत्रकारिता अशा क्षेत्रात प्रावीण्य मिळवतात. मन प्रसन्न आणि उत्साही. मन उत्साही, हलके फुलके आणि सकारात्मक असते. स्वभाव बदलतात. बुध ग्रह लवकर प्रभावित होतो, त्यामुळे कधीकधी अशा व्यक्तींच्या विचारात व स्वभावात बदल पटपटी होतो. मित्रप्रिय, सर्वांशी जुळवून घेणारे हे लोक सहज मित्र बनवतात आणि इतरांशी चांगले. शारीरिक वैशिष्ट्य. शरीर बांधा सरळ, डोळे चमकदार, चेहरा आकर्षक असे शारीरिक उत्कृष्ट असे भाव त्यांचे प्रथमदर्शनी असतात.